माणगावमध्ये प्रथमच सप्तरंगीन सुचित्रा म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा. सांस्कृतिक नातं जपणारं व्यासपीठ म्हणजे अष्टविनायक कला अकादमी माणगाव तसेच रायगड सांस्कृतिक कार्य समिती महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अल्ताफभाई धनसे मैदान, मोरबा रोड, माणगाव येथे सप्तरंगीन विनोदी सुचित्रा म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा अशा सांस्कृतिक क्षेत्रातील सर्वोत्तम मनोरंजक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रायगड सांस्कृतिक कला मंडळ महाराष्ट्र राज्य पुरस्कृत रायगड सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विनोदी साम्राज्याची यात्रा म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण निवेदिका प्राजक्ता माळी, अरुण कदम, प्रभाकर मोरे, प्रसाद खांडेकर सह सर्वच विनोदी कलाकार उपस्थित राहणार आहेत. रायगडमधील हौशी व दर्दी खास रसिक प्रेक्षकांसाठी मनोरंजक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील सर्वोत्तम तुफान गर्दी, रेकॉर्ड ब्रेक, ऐतिहासिक आणि न भूतो न भविष्यती असा विनोदी कार्यक्रम, बीपी, शुगर आणि टेन्शनवरती एकच मात्रा म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा. या परमोच्च कार्यक्रमाचा आनंदमय आस्वाद घेण्यासाठी, या धमाल, मजा आणि मस्ती करायला आणि हास्य स्वर्गाहून सुंदर असा अनुभव घेण्यासाठी रसिक प्रेक्षकांनी आपल्या कुटुंबासह नक्की भेट द्या, असे अष्टविनायक कला अकादमीचे संचालक डॉक्टर अजय मोरे यांनी विनम्रपणे आवाहन केले आहे.
रायगड सांस्कृतिक कला मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने डॉक्टर अजय मोरे संयोजित महाराष्ट्राची हास्यजत्रा हा महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय असलेला कार्यक्रम दिनांक सव्वीस जानेवारी रोजी अल्ताफ धनशे यांच्या क्रीडांगणावर आयोजित करण्यात आलेला आहे. तरी माझी सर्व कलारसिकांना विनंती आहे की हे भाग्य आपल्याला एकदाच मिळू शकतं. माणगावकरांनी हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला देणगी प्रवेशिका घेऊनच हजर राहावं ही आपल्याला विनंती आहे. आणि अजय मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
रायगड सांस्कृतिक कला मंडळ महाराष्ट्र राज्य पुरस्कृत रायगड सांस्कृतिक महोत्सवास सव्वीस जानेवारीला सुरुवात होणार आहे आणि तीही महाराष्ट्राची हास्यजत्रा. सध्या टी व्ही चॅनलवरती सोनी वाहिनीवरती जो कार्यक्रम असतो आणि तो कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्राला जर खळखळून हसवणारी जर आत्ता सध्याची जर टीम असेल तर ती हास्यजत्रा. आणि तो कार्यक्रम आपल्या माणगाव नगरीमध्ये इथं होऊ घातलेला आहे मोरबाच्या ग्राउंडवरती.
आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी यावं हे मी आव्हान करतो. आणि याची देई याची डोळा हा कार्यक्रम टी व्हीवरती पाहतो तो आणि साक्षात समोरासमोर पाहणं ह्यातला काय फरक आहे ते आपण तिथं आल्याशिवाय काय कळणार नाही. आणि म्हणून करता रसिक प्रेमिक मंडळींना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन हा हास्यजत्रेचा कार्यक्रमाची मजा सव्वीस जानेवारीला आपण लुटावी ही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.